प्रतापसिंह महाराज की आम्हाला हे उंची, ताबडतोब निर्णय दिला, पाहणी झाली, सगळं झालं, पण त्या धरणाची उंची वाढवायचं काम आता होत आहे.
हं. हां. आत्ता अलीकडे झालं.
पण त्यासाठी LICची मदत अमुक सर्व निर्णय दास यांनी वसंतदादा पाटलांनी घेतले.
हं. वसंतदादांनी. बरं.
वसंतदादा पाटील का, तर या ठिकाणी शालिनीताई पाटील ज्यावेळेला उभ्या होत्या त्यावेळेला मी नगरसेवक असल्यामुळं आमचे 39 नगरसेवक होते, त्या 39 पैकी 24 तरी आमचे होते.
अच्छा.
तेव्हा जो निर्णय असेल तर शालिनीताई पाटलांनी आम्हाला यशवंतराव चव्हाणांच्या विरोधात उभे राहिलं होतं.
हं, हं.
मी पत्रकार म्हणून कारण होतो, पण आम्हाला पाठिंबा मिळावा आणि त्यावेळेला वसंतदादा असे यायचे, त्यामुळे माझी आणि वसंतदादांची चांगली ओळख.
अच्छा.
मग अनेक कामं वसंतदादांच्याकडे मी केली.
हं.
दुसरी गोष्ट, वसंतदादांना जो जलसंपदा मंत्री केलं त्या मंत्री करण्यामध्ये आम्ही जो नगरपालिकेचा मतदारसंघ आहे, नगरसेवकांचा मतदान करून त्यांना निवडून दिलं, स्थानिक स्वराज्य संस्था, वसंतदादांना माझी मतं मिळवून दिली आणि त्यावेळी जलसंपदा मंत्री, त्यामुळं हे कामं करायला मला सोपं गेलं.
हं. अच्छा. हो. आता नगरसेवक म्हणून तुम्ही कामकाज बरेच वर्ष पाहिलं. मी आता हां, हां.
एक महत्वाची गोष्ट आहे साताऱ्यातली, कर्ज माहिती आहे तुम्हाला, आमचा पैंजण साखर कारखाना, त्यामध्ये सर्व बौद्ध समाजाचे लोक आहेत.
हो. हो. बर.
आणि ज्या वेळेला मी या लोकांचं काम करायला लागलो की तिथं लाईटच नव्हती.
बर.
स्वातंत्र्य मिळवून ज्या वेळेला, आता बघा किती वर्ष झाली असतील,
किती सालची गोष्ट? हां.
त्या भागात लाईट नव्हती, लोक कंदील मेणबत्ती होते.
<chuckles>
मग मी नगरपालिकेत ठराव केला, पहिल्यांदा त्या ठिकाणी लाईटची सोय केली.
हं.
आत आत असं आहे, पैंजण टाईलच्या कारखान्याच्या आत हा वर्ग फार मोठा आतल्या बाजूला आहे.
बर.
मग त्यांना पहिलं काम ते मी केलं, लाईट आणि त्या बाजूचा रस्ता.
अच्छा.
म्हणजे हे माझ्या आयुष्यातलं महत्वाचं काम समजतो
हां, हां, हां. म्हणजे लोकांच्या आयुष्यात प्रकाश पाडला तुम्ही असं म्हणायला हरकत नाही.
म्हणायला हरकत नाही.
नगरसेवक पदाची कामगिरी तुम्ही उत्तमरित्या पार पाडली. मी आता पुन्हा एकदा वेगळ्या मुद्द्याकडे येतोय की एकूणच तुम्ही आता अनेक वर्ष, किती वर्ष पत्रकार होता?
नाही, आता एकच मुद्दा, नगरसेवक करता करता मला रोटरीत आमंत्रण मिळालं आणि मी रोटरीत गेलो.
अच्छा, अच्छा. हां. बर.
रोटरीत गेल्यानंतर दुसऱ्याच वर्षी मला त्यांनी सेक्रेटरी केलं आणि काम करायला लागलो.
हं. हं, हं.
काम केल्यानंतर मी रोटरीतली बाकी सगळी पदं भरत भरत मी अध्यक्ष झालो. अध्यक्ष झाल्यानंतर दोन मोठी कामं केली.
एक पहिलं महत्वाचं करतं, पुण्याचे अगदी संचेतीपासून अनेक डॉक्टरांना इथं साताऱ्यात बोलवून मी ब्लड आपलं मेडिकल कॅम्प केले.
हं. हो. कॅम्प केले.
बाहेर गावात सुद्धा केले, पण साताऱ्यात केले. गुलाटी म्हणून आहे, हे आहे, बरेच आता नावं मी विसरलो.
हं, हं, हं.
प्रामुख्याने संचेतीनं आणलं होतं आणि इथं आम्ही केले.
अच्छा.
हे करत असताना एक वाळके साहेब म्हणून वन अधिकारी होते इथं. असं बातमीसाठी बसलं असताना आणि फिरत असं, अरे माझ्याकडं ही जागा आहे अजिंक्यताराच्या पायथ्याला म्हणा किंवा खिंडवाडी, तुला काय करू शकता? मला म्हटले तुम्ही असं करा, त्या ठिकाणी झाडं लावायची, 10 वर्षाची मालकी तुम्हाला, 10 वर्ष ते येईल.
हं, हं. बरं.
मग काय केलं मी, पहिलं केलं की काय लावायचं. मग म्हटलं आपण राहू वगैरे न राहू, उत्पन्न आणि चांगलं मिळायचं असेल शासनाला तर आज तुम्हाला जे खिंडवाडीच्या अलीकडं जिथं वळून आपण खाली सातारा शिरतो तेवढ्या 10 एकरामध्ये जी सागवानाची झाडं आहेत ती मी लावलेली आहेत
सागवानाची झाडं आहेत. अच्छा. अरे वाह!
आणि ती वनराई तिथं जी फुलली ती तसं.
हां, हां.
मग हे आयुष्यातले काम महत्वाचं राहील केलं
हां, म्हणजे एका भागात तुम्ही उजेड पाडलात लाईट घेऊन आणि या भागातून ऑक्सिजन निर्मितीसाठी झाडांची
नेल.
रोपण केलं. आता उत्तम.
आणि असे बरेच कॅम्प केलेले आहेत.
हां. पत्रकारिता एकूणच आजची कशा अवस्थेत आहे? म्हणजे मला या मुद्द्यावरती यायचं आहे की आता त्याचं बाजारीकरण होऊ लागलंय का? किंवा तो व्यवसाय म्हणून त्याच्याकडे बघितलं जातंय का? किंवा राजकारणी लोकांच्या किंवा पैसेवाले लोकांच्या तो हातात गेलाय का पत्रकारिता हा व्यवसाय? तुमचं याविषयीचं काय मत?
आम्ही ज्या वेळेला पत्रकारिता सुरू केली त्यावेळेला हा भाग कुठलाच नव्हता.
हं, हं.
कधीतरी कुणी नाश्ता द्यायचं, एखाद्या वेळेस जमलं जवळीक असेल तर जेवण हा सुद्धा भाग 99% हा भाग जेवण पण नव्हता, चहा पाणी सुद्धा फारसं नव्हतं.
हं. <chuckles> हं. नव्हता. अच्छा. हं.
आणि आम्हाला त्यावेळेला पत्रकार परिषदा घेण्याची आवश्यकता नव्हती, कारण पत्रकार आम्ही लिमिटेड होतो.
नव्हती. हां.
लिमिटेड असल्यामुळं प्रत्येकाची वैचारिक पातळी वेगळी होती, विचार वेगळे होते, प्रत्येक वर्तमानपत्राचा ढाचा कसा आहे हा वेगळा लागला होता.
हं, हं.
त्यामुळं आमचे पत्रकार त्याला पाहिजे तशी पत्रकारिता चालू होती आणि मग मुलाखती व्हायच्या, बातम्या व्हायची.
हं, हं.
हा सामुदायिक कार्यक्रमाच्या इथं असायचो, त्याला आम्हाला इथं पब्लिसिटीची गाडी असायची, घेऊन जायचे, करायचे. परंतु हळूहळू हे सुरू झालं. परंतु याच काळामध्ये पत्रकारितेच्या अनेक योजना शासनाने जाहीर केल्या.
हं.
पहिल्यांदा एक अंतुले ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यांनी पहिलं असं काम केलं, महाराष्ट्रातील सर्व पत्रकारांना एकत्रपणे मुंबईत बोलवलं आणि हा सगळ्या पत्रकारांच्या दृष्टीनं पहिला प्रसंग होता.
हं, हं.
3 दिवस त्या ठिकाणी सोय केली होती.
बर.
हा थोडा पॉईंट बोला. वसंतदादांनी पण एकदा सगळ्या पत्रकारांना एकदा बोलवलं होतं असं. आणि मागं सांगितलंय की मराठी पत्रकार परिषदेचा संस्थापक मी आहे.
बर.
त्यामुळं जे आम्ही 11 जण विश्वस्त आहोत, स्थापना तशी पूर्वी झाली आहे पण त्याला कायदेशीर स्वरूप आणण्याची गरज होतं.
हां, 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 हां. अच्छा.
आज जी मराठी पत्रकार परिषद आहे ती पण अक्षरशः हॅक केलेली आहे.
हं.
पण त्यावेळी महाराष्ट्रातील पत्रकारपर्यंत पोहोचवण्याचं काम होतं. म्हणून पहिलं काम केलं की बिजाळ सांगितले की 11 लोकांची आम्ही चॅरिटी कमिशनकडे नोंद केली आणि मग असे सुरुवात केलं. मग आपल्याला कागद मिळणं त्यावेळेस दुरापास्त होतं.
हं, हं.
त्यावेळी नेफा कंपनी वगैरे नव्हती, इम्पोर्टेड कागद, न्यूज प्रिंट हा मिळून असतो.
हं.
म्हणजे कागदासाठी एक आम्ही संपादकांची संघटना वगैरे त्यातला अंतर्भाग 2-3 स्थापन केला.
हं, हं, हं.
परंतु हे करत असताना आमची पत्रकारितेची लोकांची भावना ही वेगवेगळ्या पद्धती बदलत गेली.
हं, हं, हं.
हळूहळू विस्तार झाला. मी ज्यावेळेला पत्रकार काम करत होतो त्यावेळी किमान कोल्हापूरच्या 4-5 वृत्तपत्रांना बातमी द्यायची, पण तिथं असं म्हणत नव्हती कोणी आजच दिली पाहिजे.
हं, हं.
त्यावेळी ब्लॉक सिस्टीम कार्यक्रम झाला, फोटो मिळायचा पण ब्लॉक करायला लागायचा. मग मी पुण्याच्या एका ब्लॉक मेलकडे सकाळी जायचं, ज्यावेळेला कार्यक्रम 12-1 वाजता जायचं, रात्री तिथं ब्लॉक करायचा.
हं.
कारण कोणाच कुठल्या वृत्तपत्राचं, सत्यवादीचं, पुढारीचं प्रिंटिंग कुठलं किती वाजता विचार करायचा. तो ब्लॉक घ्यायचा, बातमी तयार करून घेऊन जायचो. ती ब्लॉक एका ह्याला दिला, उचलायचा, तिथून लगेच नंतर होणार तिकडं द्यायचं.
हं. दुसरीकडे.
नाही जमलं तर नंतर राहायचं, पुढच्या 2 वृत्तपत्रांना पुन्हा द्यायचं. 4-5 वृत्तपत्रांना ब्लॉक आम्ही द्यायचो.
हं, हं.
सह्याद्री वगैरेला ब्लॉक तयार करायचा आणि एसटीनं पाठवायचं.
अच्छा.
आणि एसटीनं त्यावेळेला आम्हाला फार सुविधा असायची की काउंटरला दिलं, गाडीत बसलं, तिथं एवढं की फोन करायचा, ती माणसं ती कलेक्ट करायची.
घेऊन कलेक्ट करायची.
अशा पद्धतीनं बातमीदारीचे काम केलं. त्यावेळेला आम्ही कुठलाही हव्यास धरला नाही. दिवाळी भेट बीट असला काहीही नव्हतं. पण आज प्रत्येक सण असो, प्रेस कॉन्फरन्स असो, त्याला पाकिट तरी लागतं, त्याला काहीतरी गिफ्ट वस्तू असतात.
हं.
जर मुंबईत गेला, दिवाळीला गेला तर वर्षभर पुरे एवढं गिफ्ट आमच्या पत्रकारांना मिळालं.
हं. बर, अच्छा.
सहज मी एका वेळेला गेलो होतो, ते मला दृष्टीपत्र पडलं. ही सुरू झाली. दुसरी गोष्ट, मी ज्यावेळेला दैनिक सुरू केलं त्या पाठीमागचा हेतू माझा वेगळा होता. त्यावेळेला पत्रिका पडल्या, मी सुरुवातीला साप्ताहिक केलं बातमीचं करता, अनेकांनी 10 वर्ष साप्ताहिक चालवलं.
हं, हं.
10 वर्षांनी मधल्या काळामध्ये सातारामध्ये असणारं ऐक्य हे काही असंच होतं की काही लोकांच्या बातम्या काही विरुद्ध कसं देता येईल करत होतं. त्यावेळेला ग्रामोद्धार काही नव्हता.
हं.
तर मला विचारण्यात आलं की तू काय करतो हळूहळू. मग त्यावेळेला साप्ताहिक 10 वर्ष गेली. हळूहळू बघताना मला सर्व माहिती मिळाली की आपण मग काय, ज्या वेळेला इंदिरा गांधीच्या वेळेला जे काही झालं तो एक अनुभव माझ्या समोर होता की त्या ह्याला पाहिजे तेवढा पाठिंबा नव्हता, परंतु हळूहळू काँग्रेस पक्ष वाढत गेला.
हं.
त्याच्याचबरोबर जनता पक्ष स्थापन झाला.
हं.
जनता पक्ष स्थापन झाल्यामुळं माझ्या डोक्यात विचार आला की साप्ताहिकच आपण दैनिक करा. कसं काय करत? मग जनता पक्षात अभयसिंह महाराज, पहिल्यांदा मी सांगितलं जनता पक्षाची चंद्रराव पाटलांच्यामुळं केलं. अभयसिंह साताऱ्यातनं उभं करायचं. प्रतापसिंह महाराजांची तब्येत अत्यंत खालावलेली होती, त्यांना बाहेर जात आहेत. मला विचार, ते म्हटले मला खरं खरं मला उभं राहायचंय, काय करू?
हं.
तू असं कर, अभयसिंह. अभयसिंहांना गेलो, अभयसिंहांना म्हटलं तुम्ही उभं राहा. अभयसिंह आणि प्रतापसिंह महाराज त्यांना काकीने मला एक पुस्तक दिलं सभासद करायचं.
हं.
मी माझ्या नावचं पुस्तक घेतलं. अभयसिंह आणि प्रतापसिंह महाराजांना त्या पुस्तकामध्ये काँग्रेस पक्षाचं सभासद, कारण जर तिकीट द्यायचं तर तो काँग्रेसचा सभासद असला.
सभासद पात्र पाहिजे.
मग आसपासच्या लोकांकडून ते पुस्तक पूर्ण करून दिलं. अभयसिंहांना तिकीट द्यायचा निर्णय झाला. निर्णयानंतर इथं ही गोष्ट साधारणपणे एप्रिलच्या एंडच्या वेळेला
हं, हं, हं.
1980 साल. मग पुन्हा अभयसिंह म्हटल्या आपल्याला फारसं कोणाचं सहकार्य मिळणार नाही, तर कसं करायचं, तुझ्याकडे फक्त साप्ताहिक आहे. त्यांनी म्हटलं काही दैनिक आहे. आमच्या इथं बसलो, माझ्याकडं काही जे मुद्रक आहेत संच काम करू शकतो मला मिळाला.
हं, हं, हं.
म्हणून ते विचार केल्यानंतर झटदिशी मी दैनिक करायचा निर्णय घेतला.
निर्णय घेतल्यानंतर काय करायचं, 7 मेला दैनिक सुरू करायचं आहे असा विचार केला. 7 मेला तर कसं होणार? एप्रिल साप्ताहिक माझं 8 एप्रिलला वाढदिवस असायचा आणि हा विचार आल्यामुळं एप्रिल ताबडतोब पुण्याला गेलो. पुण्याला घेऊन त्यावेळेला हाताचं फॉन्ट वेळ फॉन्ट कमी होते माझ्याकडे, काय त्यावेळेस छोटा प्रेस होता.
फॉन्ट, हां.
कुठे रजतचे काम कर, कुठे ह्या कॉलेजचं काम कर, प्रेस होत. त्यांना विचारलं, म्हटले आम्ही आणतो 4 कामगार. मग 5-6 कामगारावरती आपण सुरू. पुण्याला गेलो, फॉन्टच्या ऑर्डर दिली, ऑर्डर आले. अभयस म्हटले मला निवडणूक लढवा, माझ्याजवळ पैसे नाही आहेत, कसं करायचं? ठीक आहे. काकी आणि बाबालाल काकडे यांचे घरोब्याचे संबंध, आणि आम्ही दिल्लीला असलो की बाबालाल काकडे वगैरे मला बरोबर घ्यायचे, मुंबईत गेलो बरोबर. हे संभाजीराव काकड्यांचे थोरले बंधू,
हं, हं, हं.
ह्यांची शेती आहे आणि ती तिकडं त्या कारखान्याला संभाजी बाबालाल काकड्यांचं होती. चला म्हटलं, मी बाबालाल काकड्यांना फोन केला, असं असं आहे, अभयसिंहना तिकीट देतोय, पण अभयसिंह तिकीट, तर त्यांच्याकडे पैसे तुम्ही मग त्यांना त्यांच्या शेतीवरती थोडं कर्ज द्या.
हं. हं.
हा, पण ते इतकं लिमिटेड मिळालं, काय करायचं मग आता काय करायचं? पहिली गोष्ट 7 मेला दैनिक करायचं ठरलं. टाईप आणला, सगळं केलं, सगळं केलं. मराठी वारला पत्रकार, त्याला मी कामाला घेतलं आणि करायचं ठरलं. सगळं झाल्यानंतर 4 मेला मी काम सुरू केलं. 5 मेला अभयसिंह आले माझ्याकडं, काय करतोस? चल आपल्याला मुंबईला जायचं. कारण काकी मुंबईला होत्या, वसंतदादा मुख्यमंत्री होते. काय करायचं? नाही म्हटले, आपल्याला त्यांना भेटलंच पाहिजे. काय 7 मेचा अंक, 6 मेला मी मुंबईला
हं, हं.
गेलो, तिथं भेटलो काकींच्याकडं. काकींनी पुन्हा 1 लाख रुपये दिले.
हं.
जा म्हटलं. आम्ही आलो. 8 मे वसंतदादांच्या बंगल्यावरती गेलो, उशीर झाला. म्हटले ते गेले आता, कारण मुख्यमंत्र्यांच्याकडे फंड वेगळा मिळतो हे मला माहिती होतं.
हं, हं, हं. हं.
कारण माझा इथं गोरे म्हणून मित्र होता, तो त्यांचा PA म्हणून काम करत होता.
अच्छा.
मग काय करा, आणि म्हटलं चला गाठूया. पण ते मटेरियल घ्यायचं होतं, ह्याचं छापलेलं वगैरे, पोस्टर बिस्टर सगळं ते झेंडे बेंडे.
हं, हं.
ते संध्याकाळ झाली. बरं ते कुठल्या मार्गाने म्हटले, आज मी तपास केला, आज मुक्काम महाबळेश्वरला आहे.
आणि उद्या 9 मे आहे, 9 मेच्या कार्यक्रमाला वसंतदा तिकडे जाणार आहे.
अच्छा.
मग विचार, आम्हाला लक्षात नाही आलं की तिकडे जाणार असतील, आपल्याला भेटतील. पण काय झालं, आम्ही आलो रात्री 1 वाजता.
हं.
तिथं STचं गेस्ट हाऊस आहे, त्यामुळं प्रतापसिंह महाराजांच्या ओळखीनं ते सांगितलं होतं, म्हणून राहायची सोय झालं.
हं.
1 वाजले, उठायला थोडा उशीर झाला, प्रवास 1-2 वाजले होते, 8 वाजले का 9 वाजले, काय करायचं? म्हटलं चला सातारला. आंघोळ न करता अगदी अभयस सगळं उठलो आलो. आलो इथं, मला तेवढी एक मुंबईची एक जाहिरात मिळाली होती. म्हटलं समोरच्या वेलनेच्या तिथं गाडी उभी केली आणि ब्लॉक दिला जाहिरातीचा.
हं.
आदल्या दिवशी त्या मराठ्यानं अंकाचं उद्घाटन बिघाटन सगळं केलं आणि दैनिक 7 मेला सुरू झालं.
हं, हं, हं. अच्छा.
मी मुंबईत, मला थांबून दिलं नाही, उडून दिलं अभयसिंह.
हं. हं.
काय म्हटले, तो आल्याशिवाय होणार नाही. मग हे झाल्यानंतर इथं वाजले 10, 10 साडेदहा वाजले. विचारलं दादा कुठे आहेत? गेले म्हणजे सांगलीला. काय करायचं? म्हटलं मी थांबतो, तुम्ही जावा. नाही म्हटलं, दादांच्याकडे जायचं, तुझ्याशिवाय कोणी येणार.
हं.
तसाच गेलो राहायला सांगलीला. म्हटलं दादा कुठेतरी एका कार्यक्रमाला गेले. म्हटले थोड्या वेळा. तिथल्या गेस्ट हाऊस आम्ही थांबलो, आंघोळी केल्या आणि थांबलो.
हं.
थांबल्यानंतर दादा आले, दादांना सगळं सांगितलं, कारण त्यावेळी मी सभासद होतो नगरपालिकेत.
हं, हं.
हे केल्यानंतर म्हटले थांब. मग त्यांनी 1 लाख रुपये दिले आणि मी सांगितलं होतं वर्तमानपत्रात पैसे देत होते, कारण वसंतराव फाळक्यांच्यामुळे मला थोडी माहिती मिळाली होती.
हं, हं.
दादा म्हटलं माझं काय मिळायचं, साप्ताहिक आहे, मी आता आज दैनिक केलं. त्यांनी तो यशवंत म्हणून त्यांचा एक वाचला असेल मुतारीमध्ये तिकडे, तिथं आणून मला 10,000 रुपये दिले त्यावेळेला.
हो. अच्छा.
आणि मग कामकाज दैनिकाचं सुरू.
सुरू झालं. अच्छा.
आणि दैनिक काचं मग तर काय सगळ्याच क्षेत्रामध्ये भाग घ्यावा लागला.
हां, हां, हां. तर
दुसरी गोष्ट, पत्रकारितेमध्ये दिल्लीमध्ये पत्रकारांच्या 5 विविध संस्था आहेत राज्यभराच्या.
हं, हं.
त्या सर्व संस्थांमध्ये आज तागेत मी मेंबर आहे, पदाधिकारी आहे, सगळं आहे.
अच्छा. आपण बोलतोय ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब आंबेकरांशी. बाळासाहेब, इतकी वर्ष अनेक क्षेत्रांमध्ये काम करत असताना अनेक पुरस्कार, म्हणजे त्यातला विशेषत्वानं सांगण्यासारखा आहे म्हणजे तो दर्पण पुरस्कार मिळाला.
बरोबर.
त्याशिवाय इतर आणखीन बरेच पुरस्कार तुम्हाला लाभलेले आहेत, तर त्याच्याविषयी आम्हाला जाता जाता सांगायला.
एक आगरकर पुरस्कार आहे, OBCचे पुरस्कार आहे.
हं.
दुसरी गोष्ट, महाराष्ट्र मुद्रण परिषदेनं माझा 75वा वाढदिवस खास सोलापूरमध्ये साजरा केला.
अरे वाह!
आणि पुरस्कार तसे म्हटले तर अनेक आहेत, नाही ते सांगण्यासारखे 2-4 आहेत.
हं. अच्छा, अच्छा. हां. हो, हो.
आणि आता पुरस्काराचं इतकं वाटतं की आता काही नाही मिळालं ते.
हां. हां.
तुम्ही म्हणाल तर माझ्याकडे कमीत कमी 500 पेक्षा जास्त मोमेंटो आहेत.
अरे बापरे! <chuckles> मंडळी, आपण बोलत होतो साताऱ्यातील ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब वसंत आंबेकर यांच्याशी. साताऱ्यातील करंजे या भागात प्रकाश योजना पोहोचवणारे किंवा खिंडवाडीमध्ये लागवड, सागवानाची लागवड करणारे, नगरसेवक म्हणून वेगळा छटा छाप सोडणारे, अनेक क्षेत्रांत नामदेव समाजोन्नती परिषद असेल, मुद्रण मंडळ असेल, अनेक क्षेत्रांमध्ये मुसाफिरी करून त्यांनी सामाजिक कामही केलं आणि पत्रकारितेचाही अनुभव त्यांच्या पाठीशी दांडगा आहे. पत्री सरकार असेल किंवा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे ते साक्षीदार आहेत. अशा अनेक क्षेत्रांमध्ये त्यांनी मुसाफिरी केलेली आहे. त्या बाळासाहेब आंबेकरांशी आपण आज गप्पा मारल्या, त्यांची मतं जाणून घेतली. अनेक गोष्टींचा सहवास, अनेक नेत्यांचा सहवास त्यांना लाभलेला आहे. तर lokvrutta मध्ये खरं तर त्यांचे आभार काही मानणार नाही मी, कारण ते आमच्याच परिवाराचे सदस्य आहेत. पण काका, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं. अनेक घटनांची आम्हालाही माहिती नव्हती, त्या घटनांची तुम्ही साक्षीदार आहात. पण मी मनापासून आज तुमच्याशी गप्पा मारल्याचा आनंद व्यक्त करतो आणि तुम्ही आमच्याशी संवाद साधल्याबद्दल मी मनपूर्वक धन्यवाद देतो. तुम्ही आज तुमच्या व्यस्त वेळात वेळ काढून आमच्या बरोबर संवाद साधलात, त्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी आहोत. मंडळी, आपण पाहत आहात lokvrutta. lokvrutta तुम्ही सतत पाहत राहा. आमचं हे lokvrutta channel Instagram, X, Facebook आणि यूट्यूबला आहे. ते तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.